सरकार फक्त बोलते पण करत नाही काही नाही. इथले वाक्य चालू आहे.
त्यांना आपल्या वेदनांचं भांडवल कसं करावं याची उत्कृष्ट जाण होती.
तुमची तूर घेतली का सरकारनं? तुम्हाला मिळाले का तुरीचे पैसे?
नाही बाबा, मी मार्केटमध्ये विकले.
जे भेटले त्यातले बहुतेक जण असं सांगत होते कुणाला मतदान केलं, मोदींना केलं, कुणाला मतदान केलं, मोदींना केलं. या वेळेला कुणाला करणार?
भाजप सोडून काँग्रेसला वोटिंग करणार मी.
नमस्कार. दोन हजार एकोणीसच्या ऐतिहासिक अशा म्हटल्या जाणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नेमकं महाराष्ट्रात काय घडतंय, गाव पातळीपर्यंत काय चाललेलं आहे, लोकांच्या मनात काय आहे, काय आहे महाराष्ट्राच्या मनात, याचा शोध घेण्यासाठी एक शोधयात्रा ABP Majha आणि लोकसत्तेच्या वतीनं आम्ही सुरू केली. आणि या अंतर्गत गावागावात जाऊन आम्ही लोकांशी बोलतोय. वेगवेगळे जे प्रश्न आहेत, मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग तरुणांचे असतील, महिलांचे असतील, याच्याबद्दल लोक नेमका काय विचार करतायत हे आजमावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी आम्ही सुरुवातीला Vidarbh मध्ये आलो. नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तिथल्या ग्रामीण भागांमध्ये फिरून आम्ही नेमकं काय घडतंय हे शोधून पाहिलं.
ते ठीक आहे, वर्षाला बहात्तर हजार भेटत असेल साहेब, माझं तसं नाही म्हणणं, ते बहात्तर हजारही नका देऊ. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही बहात्तर हजार नको द्या, पण सामान्य आपला देशाचा कारभार चालवा. एकाले खच्ची करता आणि एकाले चौथ्या मजल्यावर चढवता.
ग्रामीण अस्वस्थता आहे ती आहेच. स्वच्छतागृह बांधायला अनुमती, परमिशन सरकारी असतं ते मिळालं, पण पैसे आलेले नाहीत अनेकांच्या खात्यात, तो एक मुद्दा. तिसरा मुद्दा कर्जमाफीचा आहे. तिचं सार्वत्रिक यश आहे असं म्हणता येणार नाही, पण अपयश आहे अशीही परिस्थिती नाही. आणि चौथा मुद्दा यातला अतिशय महत्त्वाचा की यांच्या उत्पादनाला भावच नाही आहे.
हे बाय, शेतकऱ्याच्या खात्यावर कसं आहे मालूम आहे का, घोषणा इतक्या केलेल्या आहे, कर्जमाफीमध्ये सगळं गुंतवून ठेवलेलं आहे आणि अजून कर्जमाफी व्हायचं आहे. दाखवा ते फार्म, दे दाखवा ते. हा हे पहा,
कर्ज कर्जमाफी झाली का? तुम्हाला काही मिळालं का?
झालीच नाही कर्जमाफी, झालीच नाही.
तुमचं काय झालं कर्जमाफीचं?
काहीच नाही झालं,
काहीच नाही झालं अजून कर्जमाफीचं. वाचच आहे फारम.
किती किती कर्ज होतं तुमचं?
वीस हजार आहे फक्त.
त्यांच्याकडे जेव्हा उत्पादन येतं तेव्हा भाव पडलेले असतात आणि त्यांचं उत्पादन विकल्यानंतर मात्र भाव वाढतात. तर त्यांना असं वाटते की ही सरकार आणि व्यापाऱ्यांची मिळून चलाखी आहे.
सरकार फक्त बोलते पण करत नाही काही नाही. इथले वाक्य चालू आहे. नोटाबंदी केली का नाही त्या दिवशी असे भाव पडले आमच्या कापसाले भाव नाही, याले भाव नाही. आणि तिकडे कसं बोलते मला माहिती काय, तूर खरेदी करते साले म्हणते आम्हाला शेतकऱ्याले. हे काही भाषा आहे करायचो.
गेल्या वर्षी केले कागदपत्र, यंदा पुन्हा झालं तर स सत्तेचाळीस हजार याचेच आहे म्हणते. टप्प्याने माफ करते का कसे करते का?
बरं, कर्ज माफ.
माझी जमीन चार एकर आहे, अजूनही कर्ज माफ नाही अजिबात.
हां,
मी काय म्हटलं, सरकारने दोन हजार रुपये का चार हजार रुपये टाकू केले होते, हे अजूनपर्यंत आले नाही. मार्चच्या अखेरपर्यंत देतो म्हणजे कधी पाठवणार आहे पैसे? इलेक्शन झाल्यावर पाठवणार आहे काय, का फक्त व्होटिंग मारायसाठीच आहे आश्वासन लोकांना व्होटिंग मारायसाठी?
बरं, आता सरकारकडनं ज्या दोन चार गोष्टी सांगितल्या जातात ना, एक सांगतात की आम्ही टॉयलेट बांधली, दुसरं सांगतात की आम्ही गॅस सिलेंडर दिले, तिसरं सांगतात की आम्ही स्वच्छता आणली, चौथं सांगतात की आम्ही नोटबंदी केली आणि भ्रष्टाचार कमी केला. यातलं काय तुम्हाला झालेलं दिसतंय?
मी सांगतो का भ्रष्टाचार काहीच कमी झाला नाही.
नोटबंदीच्यामुळं काय झालं असं तुम्हाला वाटतं?
नोटबंदीच्या बरेचसे नुकसान झालं आहे.
बरं, कसं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं?
नोटबंदीच्या वेळेस समजा चार चार घंटे दहा दहा घंटे लोकांना कॅश जर काढायची असली तर थांबा लागे, पैसे नाही, वापस जावं लागे.
आणि संत्र्याचे भाव पडले, रात्रोरात संत्र्याचे भाव पडले दोन.
रातोरात संत्र्याचे भाव पडले. माझ्याजवळ बगीचा आहे,
तुमचे किती त्या तुमचं काय नुकसान, किती नुकसान झालं? तुमची संत्री आहे?
माझं बरेचसे रुपयाचं नुकसान झालं आहे. संत्रा आहे, कोणी बगीचा घ्यायला नाही, पंधरा दिवस बगीचा घ्यायला आले नाही, संत्रा घडला.
आणि याच्यामध्ये म्हणजे या सरकारच्या बद्दलची जी एक भावना होती की दोन हजार चौदामध्ये आम्ही खूप अपेक्षेनं मोदींना निवडून दिलं होतं, म्हणजे जे भेटले त्यातले बहुतेक जण असं सांगत होते कुणाला मतदान केलं, मोदींना केलं, कुणाला मतदान केलं, मोदींना केलं. या वेळेला कुणाला करणार?
भाजप सोडून काँग्रेसला वोटिंग करणार मी.
बी जे पीला.
काय विचार करून मतदान करणार आहात?
काय सांगावं.
तुम्ही काय
मोदीकडे मोदीकडे पाहून मतदान करेल. आमचे मोदीकडे.
तुम्ही काय विचार करून मतदान करणार आहात?
आता वेळेवर सांगू, आता काही आता नाही सांगायचे का.
विकास तर चांगला झालेला आहे, तर फक्त कास्तकाराची लय नाराजी आहे. कास्तकाराला जे पाहिजे ते काहीच मिळालं नाही अजून.
काका, तुम्ही मतदान करताना काय विचार करणार आहात?
विकास जो करेल त्याला मतदान करू.
मला दोन ठिकाणचे शेतकऱ्यांच्या भेटी जास्त लक्षात आहेत. एक, आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाच्या घरी गेलो आणि तिथं तिथं भेटलेले, आणि नंतर गाई चारायला घेऊन आलेला एक शेतकरी.
तुम्ही दोन हजार चौदामध्ये कुणाला मतदान केलं
दोन हजार चौदामध्ये मोदीलेच.
आणि आता कुणाला करणार?
आता पाहू ना आता का आता इकडं तर इकडल्या ह्याच्यात तर खूप चर्चा चालू आहे ना.
काय चर्चा चालू आहे?
तिकडं जे पडला आणि आपला राहुल गांधी आला तर त्यानं पूर्ण ते सरसकट कर्ज कर्ज माफ केलं म्हणते ना.
हम्म. हम्म.
आता बातम्यावर आपल्याला घरी सदा दिसते ना टी व्हीवर.
टी व्ही वगैरे बघता दिसतो, लाईट वगैरे प्रॉब्लेम नाही.
टी व्ही आहे तर. हो. आणि मोदीचं किती बा एक लाखापासून तर त्यानं दीड वर नेला.
हम्म.
पर्टिक्युलरली आत्महत्याग्रस्त ज्या शेतकरी महिलांना तुम्ही भेटलात.
आता या बाईंच्या बाबतीत असं होतं की त्यांना काही जणांनी मदत केली आहे किंवा मदत करतायत, पण त्याच्या पलीकडं सरकारी पातळीवरून जी मदत असती आणि ती ना मदत मिळाली ना पुढं काही झालं. आता लहान मुलं आणि ती आणि अडीच एकरच शेती, तर विषण्ण करणारं अशीच ती परिस्थिती होती.
आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ती आणखी एक आत्महत्या असते, पण त्याच्या कुटुंबासाठी ती आणखी एक नाही, एकच आत्महत्या असते. त्याचं उद्ध्वस्त झालेलं असतं घर. पण सरकारी कर्मचाऱ्यांना तितकी ती संवेदनशीलता असू शकत नाही.
ते गेल्यानंतर तुमचं आता तुम्ही कसं घर चालवता?
कोरडवाहूची जमीन आहे.
म्हणजे अपात्र का केलं सरकारने?
पण मग आता
अपात्र ठरायचं काय कारण?
ते काम आहेत बा लागन तर सगळ्या याच्यावर कर्ज होतं. आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता, घरावर कर्ज आहे, गाडीवर कर्ज आहे. त्याच्यानंतर त्यांचा ॲक्सिडंट झाला होता. ह्या मुलाला खूप पैसे लागत होते म्हणून अडीच एकर शेत विकलं, तेही पैसे गेले वाटल्यास. पण ते का माहीत मोदी सरकारचा दबाव आल्यामुळे त्यांनी आमचे केस अपात्र केले. त्यांचं नाव होतं ना मोदी सरकार कर्जासाठी आत्महत्या, तर त्यांचा दबाव आला.
हम्म हम्म.
तर पहिल्या महिन्यात त्यांनी पात्र केले, दुसऱ्या महिन्यात त्यांनी पात्र केली आणि तिसऱ्या महिन्यात नंतर त्यांनी आम्हाला अपात्र दाखवले.
आणि गेल्या साडेचार वर्षामध्ये Vidarbh आमधल्या आत्महत्या कमी झाल्या नाहीत. Vidarbh आमध्ये जवळजवळ चार हजार दोनशे आत्महत्या झाल्या आणि हा म्हणजे मागच्या सरकारच्या काळातही एवढ्याच आत्महत्या, म्हणजे याच्यापेक्षा हा आकडा चार हजार, साडेचार हजार, पाच हजार असा फिरतो आणि तेवढाच आकडा आहे तो. आणि यावर्षी सगळ्यात जास्त यवतमाळवरून तो जो केंद्रबिंदू आहे तो बुलढाण्यात सरकला.
बुलढाण्याला गेला
त्याच्यामुळे आत्महत्याचं भांडवली म्हणजे राजकीयकरण हा Vidarbh आतला एक नवाच रोग मला यावेळेस दिसला सगळीकडे.
नाही, म्हणजे त्याचं असं म्हणायला पाहिजे की जो खेळ भाजपनं सुरू केला होता की कुठली
त्याच्यात आता काँग्रेस
त्याच
आत्महत्या झाली की, आणि हे म्हणजे भाजपचंच अस्त्र त्यांच्यावरच उलटताना आत्ताला
तरबेज झाली आहे.
उलटते, शंभर टक्के उलटते.
आपल्याला दिसतं.
कारण विरोधी पक्षात असताना भाजपने हेच केलं, कर्जमाफी कर्जमाफी कर्जमाफीचेच नगारे वाजवले. ती देता येत नाही हे माहिती असताना सुद्धा, आणि आता सत्तेवर आल्यानंतर काँग्रेस तेच करते. भाजपचा तो जो एक पूर्णपणे डाव होता तो उलटताना दिसतो. आणि देशाच्या आर्थिक बाबतीत हे प्रत्येक मुद्द्यावर झालेलं आहे.
पुढच्या पंचवार्षिकमध्ये जर मोदी सरकार राहिलं तर प्रत्येक शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागेल. एवढी खराब पोझिशन आहे, एवढी खराब पोझिशन आहे.
बस याच्या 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 पलीकडे काहीच होणार नाही.
मालाला भाव देत नाही.
नुसतं आश्वासन आहे ते याचंवालं, हे करून का ते करून का, काहीच करायला तयार नाही.
आता त्यांनी कापसाचे भाव वाढवले आहेत. आता कोणाजवळ कापूस आहे? सगळ्या गरिबांनी कापूस विकलेले आहे.
जाहीर केला, इकडे आलाच नाही.
कापूस काय रेट काय रेटनं विकला कापूस?
कापूस विकला अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजारपर्यंत. हा,
पाच वर्षांपूर्वी काय भाव होता कापसाचा?
सात हजार रुपये काँग्रेसच्या वेळेस सात हजार, सहा हजार रुपये भाव होता. आणि पाच वर्ष झाले तरी हेच भाव आहे. आता सहा हजार केले त्यांनी. आता गावात कोणाजवळ कापूस नाही आहे.
जे आपल्याला मुंबईमध्ये आपण ऐकतो ते प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं की शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. ठीक आहे, बऱ्याच जणांची कर्ज माफ झाली, त्याच्याबद्दल कुणीतरी असं सांगितलं की जर त्या पालकमंत्री मंत्री जर तिथला असेल तर त्याच्या गावाला त्याच्या मतदारसंघातल्या लोकांना फायदा झाला.
तर चांगला फायदा होईल. नाही, त्या त्या दिवशी अकोल्याच्या जवळ त्या शेतकऱ्यांनी आपल्याला ते त्यांचे सातबारा आणि ते बँकेची कागदपत्र दाखवले, काही एक पैसा आलेला नाही म्हणाले.
हो हो, कुणाचंच कर्ज माफ नाही झालेलं.
कर्ज कोणाचं माफ नाही झालं.
आणि आता बोंडअळीचे पैसे कुठं आले माहीत आहे का? फक्त जिथं मंत्र्याचा मतदारसंघ आहे, समजा पांढरकवड्यामध्ये किशोरभाऊ तिवारी आहे, इकडे संजय राठोड आहे, आपल्या याच्यात कशात दिग्रस पुसदमध्ये, त्यांच्याकडे पैसे आलेले आहे बोंडअळीचे. आमच्या इथे एकही आमदार खासदार लक्ष देत नाही. अजूनपर्यंत बोंडअळीचे पैसे आलेले नाही.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणजे दमबाज आमदार आहे.
कसे धानापून आले भेटून जातात त्याले तरी.
आमचा सुधीर सुधीर पारवे म्हणजे या तालुक्याचा कमजोर आमदार आहे. याच्या याच्या क्षेत्रातली आमदानी तोच घेऊन जाते, तो आपलं क्षेत्र चांगलं करते, याचं क्षेत्र राहिलं तसं.
याचा अर्थ असा आहे की नुसती योजना आली म्हणून तिचा आपोआप फायदा होईल असं नाही, तो फायदा ओढूनच घ्यावा लागतो आणि ओढून घेण्याची क्षमता तुमच्याकडे असायला हवी.
असं नाही. म्हणजे सरकारचा उद्देश कितीही चांगला असो, पण जोपर्यंत सिस्टममधले जे काही लूपहोल्स आहे तो ते दूर होत नाही तोपर्यंत या अशा योजनांना यशच मिळत नाही.
हे त्याच्यातनं चांगला असला. नाही नाही म्हणजे काय काय कारण काय? नोटबंदीचा मुद्दा वेगळा,
त्यावेळेस त्यावेळेस संत्रा होता का नाही, ज्या नोटबंदी झाली रात्रीची आठ वाजता नोटबंदी झाली, हेटाई वाजून अशी उलटी झालं, सरकीने वाजवली. ज्यावेळेमध्ये जाय सरकीने हे पाय हेटाई वाजवली समजून झाला काय काहीतरी बरोबर हेटाई वाजवली काय उलटं झालं सगळं. हे पाय नोटबंदी केल्याच्यानं काय झालं, जे व्यापारी होते जे
गरीबाला नुकसान झालं आणि धंद्यावाल्याचं नुकसान, साऱ्यात जास्त नुकसान धंदेवाल्याच झालं.
हे याचं काहीच नाही म्हणा, हे समोसे
नोटबंदीमुळे.
हा, नोटबंदीमुळे. आणि व्यापाऱ्याचा फायदा झाला, व्यापाऱ्याचा फायदा झाला.
दहा रुपयाची कचोरी समोसा नाही खाते पाय.
आणि याच्यात गरीब गरीब सा गरीब वर्ग सबन मेला आणि दोन नंबरवाले याच्यात सुखी झाले, व्यापारी सुखी झाले आणि गरीबाला मारला धंदेवाले.
नोटबंदी सांग साहेब, तुम्हाला सांगतो मी हे पाय दोन नंबरची कोणत्या
पाच रुपयाचा चाय नाही घेत आमच्याजवळ.
हे आता तुम्ही म्हणता का नाही, म्हणजे याचे प प संत्र्याचे भाव कसे पडले, साधा बरोबर आहे. सगळे व्यापारी असते समजा घेणारे बाहेरगावचे आहे का तर घरी संत्रा इथं तर आपण निंबू सरबत बनत नाही किंवा समजा त्याचा आईल तर याचा ज्यूस तर काढू शकत नाही. जसे रात्री समजा आठ वाजता बंदी झाली, उद्या दुसऱ्या दिवशी व्यापारी आले, तीन लाखाचा बगीचा दहा हजार मागे, दहा दहा हजाराचा बगीचा एक हजार रुपयाला मागे. सांगा काय मेला नाही का जित्रायला काय कास्तकार.
आणि ते एका शेतकऱ्यानं एक फार भारी सांगितलं.
त्याच्यामध्ये एका शेतकऱ्यानं फार चांगलं सांगितलं ना, तो म्हणाला की हे सरकार असं आहे की ते पान मांडतंय पण जेवायलाच वाढत नाही.
जेवायला वाढत नाही. फारच सुंदर म्हणाला ते.
तर मला असं वाटतं की ते अत्यंत बोलकी प्रतिक्रिया होती आणि एकूण व्यवस्था आपल्याकडे काय पद्धतीनं चालती याच्याबद्दलचं ते पुरेसं निदर्शक होतं.
अतिशय.
चांगलं केलं हे मग आमच्या लक्षातच नाही असं, अजिबात नाही.
नाही
हा मी गरीब माणूस आहो, खायला सोय नाही मला, पण सांगत आहो चांगलं केलं नाही, आमच्यासारख्याचंही नाही केलं. तीनच एकर वावर आहे मला, कर्ज माफ म्हणे, अल्पभूधारकाला दोन हजार जमा करतो म्हणे, तेही नाही, कोणतेच नाही, म्हणजे सवलतच नाही समजा ना आम्हाला.
ते सहा हजार तुम्हाला मिळाले नाहीत का? दोन हजार सांगितलं तर
काहीच नाही, काहीच नाही. साखरेला गेला का साहेबच डटावून देते, अय आलेच नाही जमा तुम्ही, चला चालले घरात.
एक जे मला वाटलं इंटरेस्टिंग ते हे की आपण जेव्हा शहरी भागामध्ये गेलो तेव्हा असं जाणवलं की लोक जे आहेत ते ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे पाहतात, मात्र जी मंडळी गावाकडली आहे ती प्रत्येकजण हे असेस करतं की माझ्या घरात काय पोचलं.
जे सरकारचं काम करायला पाहिजे प्रेमात देना तुम्ही विकास करता करणार मान्य आहे ना. ह्या रोड बांधला म्हणजे तो चांगला आहे ना, रोड बांधायलाच पाहिजे, वाहतूक चांगली झाली पाहिजे, त्याबद्दल नाही म्हणत. मुद्दा एकच आहे काय, जे कर्जमाफी जे तुम्ही बा दोन दीड वाजता घोषणा केली, मग दीड लाख माफ पहिले पंचेचाळीस हजार कोटी आम्ही माल बोर्ड लावले, पण पंचेचाळीस हजार रुपये पंचेचाळीस रुपये नाही आले ना लोकांना, हे तर सांगा.
ह्या पद्धतीनं पर्सनल बेनिफिट चं असेसमेंट ते करतात.
नाही, हे कसं आहे ना, म्हणजे हे कसं शहरा शहरीवासियांचे प्रश्न हे जेवणानंतर मला आईस्क्रीम मिळणार का गुलाबजाम मिळणार हा आहे. यांचा मुद्दा मला जेवायला मिळणार की नाही हा आहे.
नितीन गडकरी ना आणि देवेंद्र फडणवीस नागपूरच्या होताल ते मेट्रो का आणली? हा, आम्हाला कोणता फायदा झाला?
आम्हाला कोणता फायदा? आम्ही काय वरतून घेणार आहोत?
आम्हाला आमच्या उलट शेतकऱ्यांचे तीस रुपयात का पन्नास का शंभर रुपयामध्ये जे चिंगळी भेटणारी खाता आपल्या याची सिमेंटची चार का तीन हजार रुपये आम्हाला लोहा भेटणारा तो आता आता त्याचे रेट कुठं गेले?
मग आता त्याचे रेट वाढले. आम्ही घर तरी, सर्वसाधारण माणूस घर तरी बांधू शकेल का?
मग आमच्या सामान्य माणसाचंच मरण झालं का नाही?
तुम्हाला खरे शेतकरी सापडले का काही बोगस बळीराजा वगैरे काय?
माझा शेतकऱ्यांविषयीचा जो एक शहरी म्हणजे इंग्रजी शब्द वापरायचा जो रोमॅन्टिसिझम आहे ना, तो माझ्या मनात नाही आहे. कारण शेतकरीसुद्धा शहरी नागरिका इतका चतुर चलाख असा असतो. म्हणजे शहरी नागरिक जर दहा ते पाच काय मरमर काम करत असेल तर शेतकरीही करत असतो. मुद्दा आहे त्यांच्या उत्पन्नाच्या संदर्भातला. शेतकरी खरे निश्चितच सापडले, कारण कामच करत होते, त्यांचं ते दिसतच होतं. पण त्यांच्यातला आश्चर्याचा जो भाग होता ना की प्रचाराच्या ताज्या मुद्द्यांची त्यांना माहिती होती, ते पूर्णपणे राजकीयदृष्ट्या सजग होते.
आता मिळून मिळून राहून दोघंही जण एकाच ताटावर खाऊन तर अजे तो चारल तर उद्या मी मले चाराच लागेल. म्हणजे दोनही ज्याच्या म्हणजे परिपूर्ण ज्याचं सरकार आहे त्याचं स्पष्ट बहुमत आहे, तो कोणाचाच विचार करणार नाही.
नोटाबंदीच्या वेळेस किती शेतकऱ्याची हानी झाली, नुकसान झाली. हां, या अंतऱ्या मंत्र्याच्या घरी नोटा बदलवायच्या घर पोहोचच गेले आणि आम्हाला चार चार दिवस लाईनमध्ये लागा लागलं.
तुमचं काय सरकारबद्दल मत आहे? तुम्ही समाधानी आहात का?
मी कष्टकार आहो, समाधानी तर काहीच नाही, भाव काहीच नाही भेटले. यंदा जरासा कापसाले भाव आहे. आता हे निव निवडणूक आहे म्हणून का काय, पण बाकी याच्यात तर काहीच नाही. दोनशे रुपये सोयाबीनले मजूर केले तेही नाही आले, कापसाचेही नाही आले, बोंडवडीची काही काले भेटले, काही काले नाही भेटले. कर्जमाफी अजून माझ्या इकडेच पन्नास हजार रुपये अलाहाबाद बँकेचे आहे, सारे फॉर्म दिले, काही दिले, पण अजून काहीच नाही आहे.
शेतीच्या शेतमालाला तर भाव नाहीच मिळाला, पण संडास हे घरकुल हे काही मिळालं नाही आम्हाला. एकर भर शेती असू कशातच लाभ नफा कशातच नाही आम्हाला गोरगरिबाला.
भाजप सरकारला दिलं होतं आम्ही, किंवा स्वार्थ नाही आहे सरकारला म्हणून आम्ही मतदान केलं होतं. सामान्य कास्तकार आहे छोटा मोठा, मोठ्याला भाव मिळाला, छोट्याला काहीच नाही मिळाला.
आणि थोडासा कटुपणा घेऊन सांगायचं झालं तर त्यांना आपल्या वेदनांचं भांडवल कसं करावं याची उत्कृष्ट जाण होती. त्यांच्या मांडणीमध्ये नाट्यपूर्णता होती आणि तो एक जो एक ग्रामीण चलाखी दिसते ना, ती इतकी छानपणे सांगत होते की त्यांना माहीत आहे कॅमेरा लागला काय बोलायचं, कॅमेरा बंद झाला काय बोलायचं. ही जी मला असं वाटतं की ती शहरी आणि ग्रामीणमधली दरी कमी करणारी ही घटना मला वाटते.
ऑनलाईनच्या बद्दल पण म्हणजे सारखं आपण म्हणतो की डिजिटल कर्जमाफी झाली, ऑनलाईन सगळे पैसे ट्रान्सफर होत आहेत, तर त्याच्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसली ना?
शेतकऱ्यांना खरं तर ऑनलाईन आणि डिजिटल हे आपण म्हणजे इतरही वेळेला दाखवलेलं आहे, हे इतकं सोपं राहिलेलं नाही आहे.
देऊ नका आम्हाला, पण घोषणा नका करू, आम्ही तसं मरू, झिरोमध्ये मरू, पण देऊ नका. फक्त मग कर्जमाफी करून पूर्ण करा. दीड लाख करण्याचा मा दीड लाखाचं कर्ज नाही आणि वीस हजार बावीस हजारचं इथले गुंतरा आहे, बायकोचंही अंगठा, नवऱ्याचंही अंगठा आणि मायचंही अंगठा तिकडे. आणि दुसरी गोष्ट, बुड्याबाडे मेल्या ना काही जण विचार नाही, आमची नानी होती किती म्हातारी तिला आणायला लागलं असं धरून.
माझी आई जर पाहिली ना पंच्याण्णव वर्षाची आहे, तिला पैसे काढायसाठी इथे आणायला लागते.
आणि मग उचलून आणलं असं अंगठा काही ये नाही मग. अरे अंगठा येत नाही तुमचं कंट्रोलमध्ये अंगठा, याच्यामध्ये अंगठा, अंगठा उलटाच होते सगळ्यात, कोणाचं लागतच नाही. अरे अंगठा म्हणजे राजू पहिले पहिले अज्ञान लोकांचा अंगठा घेत जाय, आता तज्ञ आहे ना, हे कॅम्प्युटर आलं ना, आणि कॅम्प्युटर इंडिया आहे सुधर सुधर कायचा इंडिया आहे, मेक इन इंडिया, भारत नवा भारत, नवा भारत काहीच नाही, सगळं उलटच आहे.
आणि अनेक वेळेला लोकांना आपल्या शेतीचं काम सोडून दिवस दिवस त्या एखाद्या एजंटच्या दुकानात बसून राहावं लागलेलं आहे.
परत कसं की तो सरकारी कर्मचाऱ्यांच्या एरवी ज्या चुका होतात त्या समोरासमोर बोलत असताना दुरुस्त करता येतात, पण इथे स्वल्पविरामाच्या जागी पूर्णविराम पडला, अच्या जागी ब पडलं, तर ते डिजिटल ते यंत्रणा चालत नाही. ते तितकी संवेदनशीलता आपल्याकडे नाही आहे, तांत्रिक प्रगती नाही आहे.
नाही, तिथे एक शेतकरी भेटला ना आपल्याला की ज्याचं नाव चुकवलं आणि त्याच्यामुळे त्याला कसली मदत मिळाली नाही.
हो, त्याचा काहीच दोष नाही, सरकारी कर्मचाऱ्याने नाव चुकवलं, ते ते काही संगणकात भरावं लागतं त्यावेळेला,
जेव्हा कर्जमाफीची घोषणा झाली आणि मग नंतर तुम्हाला फॉर्म भरायला लावले, ते ऑनलाईन करायला लागलं, तुम्ही कसं केलं ऑनलाईन?
हे ऑनलाईन झालं.
ते कुठे केलं?
निकुंज मो आपला मोजरीमध्ये हे नाव चुकलं आहे, त्यांचं नाव चुकलं आहे,
मोजरी मोजरीत केलं, मोजरीत. नाव चुकीचं आहे, मग
मग नाव चुकीचं आहे म्हणून कर्ज माफ नाही झालं.
कर्ज माफच नाही झालं ना, कर्जच नाही झालं माफ.
माफच नाही झालं.
आणि एक भारी होतं, तुम्ही ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांना विचारत होता अकोल्याच्या म्हणजे मोजरीच्या जवळच्या बहुतेक, तर त्यांनी सांगितलं की बालाकोटचा मुद्दा कोणीतरी काढला, तर तो शेतकरी काहीतरी फार भारी मानला.
त्यानं सांगितलं की बालाकोटच्या बद्दल तर आम्हाला फार अभिमान आहे की आपण जे केलं ते, पण त्याचा इथल्या रोजच्या माझ्या जगण्याशी काय संबंध? म्हणजे जगण्याशी म्हणजे माझा जो प्रश्न आहे शेतीचा, कर्जमाफीचा, बोंडअळीचा, त्याच्या भरपाईचा, त्याच्याशी काय संबंध?
हे बाय पुलवामाचा प्रश्न आहे का नाही, हे बाय आपल्या भारतात सैनिक सैनिक मेले त्यावर सगळं दुःख आहे, त्यावर दुमत नाही आहे. सैनिक आहे ना.
नाही, पण प्रश्न असा आहे की आता मतदान करताना तुम्हाला काय तुमच्या डोक्यात आहे? पुलवामा आहे का कर्जमाफीचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तो प्रश्न आहे?
हे पाय पुलवा पुलवामाचा प्रश्न आहे का नाही साहेब, ह्या गंभीर म्हणजे देशाचा विषय आहे. आता कसं भारत आणि पाकिस्तानचा विषय आहे का नाही, हा भयंकर गंभीर आहे. अरे सैनिक मेले ते ते लढून राहिले आज आणि आपण त्याचा विषय करतो, काम नाही धंदा नाही. मुद्दा कसा आहे, जे शेतकरी आहे, जे जे तुम्ही बोलले ते तर करा, तुम्ही ते करत नाही काही उलटच करता निर.
गेल्या साडेचार वर्षामध्ये विदर्भात काहीच झालं नाही असं नाही. म्हणजे विदर्भात रस्त्यांची कामं भरपूर झाली, पन्नास हजार कोटींची कामं रस्त्यांची सध्या सुरू आहे. अनेक स्टेटवेला हायवे घोषित करण्यात आलं. विदर्भातला सिंचनाचा अनुशेष हा प्रचंड मोठा विषय होता, पण त्या सिंचनाच्या अनुशेषामधला भौतिक आर्थिक अनुशेष दूर झाला, पण भौतिक दूर झाला नाही.
म्हणजे पैसे मिळाले आणि कामच नाही.
पैसे मिळाले पण कामं कशी होतील, कारण प्रशासन तेच आहे, तीच सुस्ती आहे, तीच मंदी आहे.
जनतेला जो विकास पाहिजे तो विकास काही झालेला नाही आहे.
दोन तीन चार केसेसमध्ये कुठं तांत्रिक अडचणीतून अजूनही तिथं फायदा पोचला नसेल कर्जमुक्तीचा, असं होऊ शकतं. पण आम्ही एकदा नव्हे, मागच्याही मी आता जेव्हा अर्थसंकल्प हंगामी सादर केला तेव्हाही मी सांगितलं की हा अर्थसंकल्प हे लेखानुदान आहे. या लेखानुदान लेखानुदानाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही आश्वस्त करतो की जो पात्र लाभार्थी आहे त्याची कर्जमुक्ती होईपर्यंत ही प्रोसेस थांबणार नाही.
शेतकऱ्यांना त्रास आहे हे आम्हाला मान्य आहे, परंतु आमच्या भागातला शेतकरी निश्चितपणे समजूतदार आहे आणि त्याला हे माहीत आहे की जेवढं भारतीय जनता पक्ष आमची महायुती जेवढं त्याच्यासाठी करू शकते तेवढं इतर कोणीही करू शकत नाही.
शेतकऱ्यांना आपण ज्या भेटलो दहापैकी, तर त्यातले किमान चार किंवा पाच शेतकरी असं म्हणत होते की आम्हाला कर्जमाफी नाही झाली तरी चालेल, पण शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
भाव हवा. मुख्य मुद्दा तुमच्या शेतमालाला योग्य भाव नाही हा आहे का कर्जमाफी हवी हा आहे?
आम्हाला मालाले भाव पाहिजे, आम्हाला मालाले भाव पाहिजे.
कर्जमाफी नको आहे, भाव भाव महत्वाचा आहे. भावबाजी न ज्यावेळेस कास्तकाराचा माल निघते त्यावेळेस भावच नाही राहत, सगळ्यात महत्त्वाचा. नंतर का कास्तकाराचा माल विकल्या जाते, नंतर भाव वाढले जाते, कास्तकार जिथचा तिथंच राहते. आज असं आहे का पंचेचाळीसशे रुपयापासून कापूस विकला आहे आणि आज सहा हजार रुपयावर गेलेला आहे कापूस, म्हणजे पंधराशे रुपये क्विंटल मागं घाटा आहे.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे शेतकऱ्याचा की शेतकऱ्याच्या मालाला जर योग्य जर भाव मिळाला हाच प्रश्न आहे. शेतकऱ्याला काही कर्जमाफी नाही पाहिजे, त्याला काही भीक नाही पाहिजे. त्याचं म्हणणं असं आहे का त्याच्या मालाला जर योग्य जर भाव मिळाला तर तो काही कर्जमाफी नाही मागत आहे.
शासनानं कर्जमाफी करायला नाही पाहिजे, आपला मुद्दा हे आहे. नाही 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 शासनानं कसं आहे, जसा रे सा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला नाही पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायला पाहिजे.
करायला पाहिजे तर परिपूर्ण करायला पाहिजे.
शेतमालाचे भाव हे जेव्हा कुठं कमी झाले, या सरकारनी ताबडतोब कॉम्पेन्सेट करण्याचाही प्रयत्न केला.
Vidarbh आच्या इंटेरियर भागामध्ये आपण फिरत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडं आपण बघत असताना त्या टिटवीमधल्या एका शेतकऱ्यानं फार नेमकं सांगितलं सरकारच्या एकूण कारभाराबद्दल.
पात्र टाकून देते पण जेवायला वाढत नाही.
पाच पान वाढते.
हा, पान वाढ, जेवायला वाढतच नाही सर, असं आहे का. आश्वासन खूप देते, खूपच देते म्हणतो.
मला असं वाटतं की हाच भाग आहे, हाच मुद्दा आहे जो या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातला जो मतदार आहे त्याचा कल ठरवणार आहे. सरकारचा दावा असा आहे की आम्ही शेतकऱ्याला किंवा पान जे मांडले त्याच्यामध्ये आम्ही पोटभर जेवायला घातलेलं आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांची ही जर भावना असेल की आम्हाला जेवायलाच घातलेलं नाही आहे, तर त्याच्यावरून ह्या निवडणुकीचं भविष्य ठरणार आहे.